आमचे दाराशी, आमचे दाराशी, आमचे दाराशी है शिमगा, आमचे दाराशी है शिमगा. अरे माझे हौलीच्या पाटला कौवार बसलस बाजूला. अरे माझे हौलीच्या पाटला कौवार बसलस बाजूला. घरान बसून शिकाय रे करतास हनुमान राशी बेवरा आमचे दाराशी, आमचे दाराशी है शिमगा, आमचे दाराशी है शिमगा, दाराशी है शिमगा. हौलाई उभी आहे दाराशी, हौलाय नवसाची, हौलाय वरसाची, आमचे दाराशी, आमचे दाराशी, आमचे दाराशी है शिमगा, आमचे दाराशी है शिमगा. अरे माझ्या जीवाच्या मेत्रा जातस कंचे बाजूला. अरे माझ्या जीवाच्या मेत्रा जात.
तर मित्रांनो, मी समीर नलावडे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनल mr. समीर नलावडेवरती सहर्ष स्वागत करतो. आणि आज आहे होळी. तर आमच्या घरात आमच्या दारासमोरच होळी असते ही बघा. तर आता इथे होळीचा आम्ही होळी उभी करणार आहोत. तर आता दाखवतो तुम्हाला होळीचा व्हिडिओ. आणि आधी मी माडावरती व्हिडिओ बनवला आहे, तो म्हणजे कसा धांदल झाली, जरा गडबड झाली, उठून आधी नारळ काढले आणि आता व्हिडिओ बनवायला आलो, तर उशीर झाला आहे. इथे साफसफाई वगैरे सर्व आईने आणि करून घेतले. तर चला दाखवतो. हे बघा वहिनी साहेब <laughs> वावसून द्या अवतार.
अवतार बघा. काय हो का
तर ही बघा ही काकी सारवून ठेवतली आता. ही बघा हाय सर.
रांगोळी घातली.
तर रांगोळी घालू गेली आहेत. ही बघा आमची ही आहे होळी असता, ही दारासमोरच अशी होळी असता. हे बघा साफसफाई मस्त आहे की करून घेतल्याने. आणि त्या कराड आणलेला, त्या कराड आपण नंतर पेटवतलो आणि आपण होळी होळी म्हणतलो. तर चला ही बघा एक ती बघा पाहता. <laughs> तर होळी बघूया आधी. काय बघितलं तर आपण हे होळी बघितलेली आहे आणि आता ती तोडूची आहे. चला तर हे बघा ही आंबोली हा, ही बघा ही बारकीवाली. आणि हे बघा हे डळ आपल्या तोडूचा आपल्या होळीसाठी. तर चला मी आता जाते वरती आणि तोडून येते. मित्रांनो या काकांनी आंब्याचा पान तयार केला नाही. ह्या पान बांधल्याशिवाय त्या डेळ्यात आम्ही होळी तोडत नाही. तर चला आता ह्या पहिला बांधायचा त्याचं वरती त्या डेळ्यात आणि कोयत्यान तोडून घेऊन येते खाली. तर चला मी वरती जाते आता. हां आता दाखव. तर चला ही बघा ह्याच्यावरती आपल्याला जायचं आणि ती तोडूची आहे होळी. तर चला मी जाते पटकन.
बापरे गेलं.
तो बघ कोयतो पडत त्याच्यावर जा, त्याच्यावर पाय दे, त्या हा त्याच्यावर दे, त्याच्यावर जा, त्याच्यावर पाय ठेव डेळेवर, काय
होय.
थांबा तुम्ही,
जातलंस वर. होय त्याच्यात, होय त्याच्यात.
डेंजर काम.
त्या खालच्या डळ्यात बांध पान वरच तो
सवय नाही असू दे.
ए सावकाश हा, पाय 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 घसरत थंयसून.
त्या डेळ्यावर हो.
लागलं
तर मधल्या ह्याच्यात राहू.
पाठी लक्ष नाही त्याच्यामुळे लागलं.
गुंजूक लागला.
मधली हा.
मधली मधली खालच्या पान बांध.
ते बघा आता मी वरील आहे, तू कडे दाखवतो कडे दाखव. तो बघा मी आता वरील आहे आणि तुमका दाखवतोय खालची आपल्या तोडूच्या. तो बघा ह्यो देव आपल्या तोडतो. चला तोडून घेऊया. आधी पान बांधून घेते. हे बघा आता पान आपण बांधून घेतलं आणि तोडतो. आमची होळी लय मोठी नसता, तर आमची गाव होळी नाही, आमची स्वतःची होळी आहे, त्याच्यामुळे आम्ही लहानच होळी घालतो.
खाल खालसून आधी खाप लाव, पेटतली या.
खाली हवाचा ना
हे डेरे पण मारा थोडे.
थांबा उचली थांबते आधी ते मारू नको.
हे बघा नॅम मारूचा आता. नॅम म्हणजे हय खड्डो खणून होल मारूचो. आणि ही बघा ही आपली होळी एवढीशीच आहे, लय मोठी नाही, कारण ही आमची स्वतःची होळी आहे, गाव होळी नाही काय मोठी असा. तर चला खड्डो मारून घेऊया.
बघा.
हात दुखता माझो. आपलो होळदेवचो दगड हा, दगड म्हणतोय सॉरी, देव देव हो देव. तर तो जरा बाजूक ठेवतोय आणि बाकीचं काम झाल्यावर आम्ही त्याका ठेवतो. चला खड्डो मारून घेऊया.
वाचतो आता.
करते आम्ही खड्डे करते आई
माका वाटलं निरंजन.
काढू नको.
ना.
पाणी खातो मान एकटी घाल.
तो बघा आता यो जुन्या होळीचो फुटा.
काय तुटी असं तुझं बघून आपला काय करूचा
दादा यात नाम खूप झाला रे. काय मोठा
सगळं धावलं असतं ना. ह्यो एक सोडायचो आणि ते सगळे बांधायचे बाकीचे. आता ह्यो इकडे राहतो तो वाकडो.
केलं का?
ह्याचो मारूया आता.
हम्म.
वयता बांध, वयता बांध, म्हणजे सरळ दिसतलो थोडा.
बांध आधी.
बस बस बस
बस झालं ना हात बस काय हो
बस बस. होय, खूप झाला.
दादा होय खया दादा दादा वाल्या
पाय नको पाय मागे ह्याच्यावर
अण्णा अण्णा कोणा
हा हे बांधून
ओके.
तो अण्णा तो अण्णा ए अण्णा
काप काप हे काप.
पप्पांका पप्पांका अण्णा म्हणतो, माझ्या पप्पांका अण्णा म्हणता.
थांब थांब आधी ह्या आवरून घे.
खंय बकरो उरता तुला?
नवीन कलाकार.
निघाले काय येऊ?
त्याचा काय चालला?
खरंच निघाले काय?
जात का जात?
तर आपली होळी तयार होतील या.
काय तरी माहिती आहे ह्याला
आमच्या कोकणात अशी
उभी करून
उभी राहील ते गाडी लहान गेली.
होळी तयार होता. तुमच्याकडे कशी होता तुम्ही आमका सांगा कमेंट मध्ये.
हा
काय
केलं.
हो, पाणी घालू.
फोन लागता का?
ह्याका वही मोठी बस झाली तितकी.
काय सर काठी बघ कसली आहे ती वाकडी.
कोण काय सांगून मोकळा कसा करा मोकळा हवा
करूचा म्हणून करतास का?
मग हा नाही ती
हाणायची ते हाना ना.
आता कोण नाही जाणार.
जास्त जमावू नको.
ते टाळ थोडे लावले
लोकांचा.
ते बांधून घ्यावं काय का?
हा बावटं केलं का?
कोयतो बाबा काय
बावटं केलं.
लवकर जा. काठी नाही आधी काठी तोडून जातो.
काठी मी बघतो, तू ह्या अंदा बावटं अंदा.
चल घरात चल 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 बस इलाज एका एखादी बसा सर.
कुडको आणले ते बघा भिजून हळदी.
चल चल. तर मित्रांनो काळोख पडत इलो आणि बघा आपली होळी तयार झाली आहे. आता थोडेसे टाळ लावचे लावल्यात की झाला ही बघा ही होळी आमची. आणि ह्या नॅम मारून झालेला हा सर. आणि तो बघा थंयसर आपलं होळदेव ठेवलेलो हा, आम्ही त्याका होळदेव म्हणतो, म्हणजे देव हा तो, होळी एक प्रकार हा. आणि हा बघा याचा पराक्रम बघा,
उठ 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 उठ. आता उठा का जमलं ना बाबा.
बरं आला
पाय अडकलो त्याचो.
गो खाई गेला का एका घरात घेऊन जा.
तर आपलं झेंडो तयार होत आहे बघा
लांबल्या सगळं भारी वाज.
होळीवरती लावचो.
दाट कोणी मारली अडकलं.
तर ह्यो जो फडको हा ना हेका आपण पताका म्हणतो.
पुरे चल हय वर बांध. लांब हय बांध.
ही हे झेंडो हा हेका हळद हळदीत बुडवलेलो हा म्हणून तो पिवळो दिसता तुमका, पांढरो कपडो हा तो हळदीत बुडवलेलो. परत म्हणून दाखव माका.
हयो बांधे थांबा, हयो बांधे.
शोभय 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 वाकडी झाली.
असं नाही काय नाही.
इकडेच ठेवा. वाकडो भाग. बस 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 एवढीच ठेवा, बस एवढीच ठेवा.
अरे फिरत आला बघ माझ्या आई.
काय करूया?
हा तरी राहून देत.
वर दाखव. बस.
होय
हा सरळ ना,
सरळ हा.
होय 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 आता हच खजवलंय सगळं.
अशी अशी घ्या तुमच्याकडे, तुमच्याकडे ठेवा.
अजून अजून तिकडे जाऊ द्या तिकडे. हा तिकडे अजून अजून
हा
हा मग सरळ.
मोडकांच्या घराकडे सरळ
तर बघा आपली होळी
गाडी काय खाली उतरत नाही हा. जड झाली गाडी, जड झाली.
लावून झालेली आहे पुरून नेमात. आणि बघा मस्त किती उंच झाली बघा हो. खूप उंच झाली ना बाप्पा, गेल्या वर्षी एवढीच झाली
तुम्ही कामाक जाता आमच्याकडे बघा.
हम्म.
वाटलेली ना. डेळो लय वाकडो गावलो आमका, जाऊन दे. ते बघा आता मस्त आहे की होळदेव आपण धुवून घेतला आणि वहिनी रांगोळी काढता.
हा घालून झाली आता पूजा करूची आहे येवा.
उभे येता उभे येता उभे येता.
नाही नाही आता कसा पोलीस पाटलांका उद्या बोलले लवकर करून घ्यावा बोलले.
चला हे बघा, आता हेमंत भाई हे घालून घेता कराड.
लांब घाल, इतक्या किती घालतो
म्हणजे जी होळी आहे ना ती आता बाकीचं सगळं करून झाल्यावरती, सारवण वगैरे रांगोळी वगैरे घालून झाल्यावरती आम्ही ती उजवून घेतो.
पुढं गेलो
म्हणजे एकदा ती पेटवली जाता आणि शबय शबय करून उजवली जाता. तर आता ता करून घेतो आधी आणि मग पूजा वगैरे करतो.
पोरग्याक नाही माझ्या घेतल्याने.
शबय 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 मन शबय मन.
शबय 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 शबय
ओ सबाई गेले.
पाय पडता रे
हे बघा, अशा प्रकारे आता होळी उजवून झाली आणि आता पूजा करून घेतात. पूजा करून झाली की पुन्हा एकदा आपण होळी उजवतलो. अशा प्रकारे ही होळी आमच्याकडे केली जाता. पूजा करून घेतात. ते अशा प्रकारे आता चंद्र वगैरे काढलं तर चंद्रकोर वगैरे. हे बघा, हे अवी काका ते दरवर्षी नारळ घेऊन येतात आमच्याकडे आणि पेढे वगैरे काहीतरी गोड प्रसादी होळीसाठी घेऊन येतात.
ए तुझ्या फटके येतले गप बस नाही तर.
हे बघा, समीर दादा बाहेर काहीतरी गेलो कामात, त्याच्यामुळे त्याका योग गावला नाही, नाही तर तो पण असता.
नाही, लवकरच आम्ही या केलं तयारी केलं. बोललेलं लवकर करतलो.
आणि ही आमची होळी. आधी हे काढून घ्या चंद्रकोर.
लांब मोठं काढू का आधी?
ते बघा, अशा प्रकारे चंद्र, अर्धा चंद्र, अर्ध चंद्र काढलं होता.
कसालकरांची होळी केवढी मोठी आहे.
हे बघा,
मग होळी बघलं कसालकरांची.
ते आता घालतले केव्हा माहिती आहे?
केवढी माणसं पण
सकाळी ती
केव्हा घालतले?
ती
ती सकाळी
ती माणसाच भारी हो.
रात्री घालतं पण तसं माणसात
हो सगळ्यांचे
रात्री बारा साडेबारा एक वाजता,
पहाटे घालतले.
बालमोठापासून.
पहाटे उद्या सकाळी नऊ वाजतले.
उद्या सकाळी घालतात होती.
त्याच सांगते अविताच सांगले मी, उद्या सकाळी घालतो.
माणसं किती होती? हो माका वाटला आशीर्वाद.
नऊ वाजतले सकाळी.
हे बघा, चंद्रकोर काढून झालेलं.
किती दिले आणि
आणि पूजा वगैरे करून जायतली या. तर हे बघा आमचो सगळ्यात मोठो रिक्षा ड्रायव्हर,
थांब थांब जाऊ दे थांब.
रेल्वेवाल्यांचो काय रिक्षा युनियन लीडर होतलो थोड्या दिवसांनी.
तेव बाबा ते तेव
तर ह्यो आपल्या सिंधुदुर्ग नगरी म्हणजे आपल्या ओरोस रेल्वे स्टेशनवरती याची गाडी असता.
त्यांना कसं लावतो ह्यांना लावायचं केळी लावायचं
तो माझा दादा. आणि ह्यो कधी म्हणजे बघूचो तेव्हा कार्यक्रम काय असतील तेव्हा सगळ्यात शेवट येता.
ह्यांना लावतो
आज कसं जरा लवकर इलो हा.
भाव नाही त्यांना.
<laughs>
गप
आणि हा बघा याचा काय चालला, पाया पडता.
ए पेडो खाल्यान ना
नाही असं नाही
<laughs> काम दे रे, काम दे, चल दे दे त्या काय एक.
खाल्यान
त्याचा काय नाही तसा काय नाही.
तू लहान आहे, काम दे त्याका पेडो तो.
चल आता आता येऊ नको रे. पडलो
चला पूजा वगैरे करून घेतोय मी पण.
तुम्ही तुम्ही चला
बघा
नको चल बाकीचा बघित राहू नको.
आज एक बाबा
युवराज ताच घाल रे. हा ते आता बावली आहेत रे, संध्याकाळ झाली ना, रात्र आली आता,
घाल रे.
हम्म चल उठ
फुला काय तशीच राहत नाही.
आता नाही नंतर.
मगे थांब.
तर सगळ्यांची पूजा करून जायतिली आता मी पण करून घेते पूजा.
हो व्हिडिओ करू नका.
तुझं पहिलो करतलय बघा, जावा जावा <laughs> पूजा कर, पूजा करतात.
मध्येच काय एक एक काम काढतो.
हो हम्म
बघा ही माझी दुसरी वहिनी.
भाऊ भाऊ
आणि तो बारको काढतो ना ना तो हिचोच तो
बघ तोट कसा झालेला बघ
तोंड दाखवचो ना आमचं काय ह्या व्रत आता व्हिडिओ.
तकली घमतली
हा दिसलं दिसलं, ओके ओके. का नाही का नाही मारतले ते, हे बघ ते मारतले, ते बसले होते काका. चल तिकडे चल पाटी चल कर चल. हा तू पाया पडत आणि पेड्याक टपलो
ना खाऊ नये खाऊ नये खाऊ नये.
आपल्या.
चल आता बाजूला
गोड गोड जास्त खावचा नसता.
हे हडे बोरो हे टाकले
फुला फुला फुला.
घालून टाक सगळी. चल काढलं भारी केलं काम. त्या फुलात
मागाशी बॉडीवर होते आणि आता ही शर्ट कपडे घालून दे.
ना असं नाही नाही असं नाही.
तुझा आपला खांब घातलेलो मान्य करून घे, काय तुका अपराध झाला तो माफ करतो. आता ते गोसावी यांना लावले परिवाराने. तर आपलं नारळ ठेवलेलं तुमका आपल्या भेटीचे नारळ.
काम घातलेलं काय चुका झाली तर माफ.
बॅचा ना नाही ना तुका? बा.
अहो कसो मारता सो उलटो मारा. उलटो मारा.
फुल बांधला.
तर चला शेरवणी वगैरे करून घेतले काका.
टाळ घालून ठेव.
या बाजून बांध, या बाजून.
असं सरळ बांध तू काय नाही.
हात घालून ठेव.
आणि टाळ टाळ घालून ठेव.
कोणावर घालायचंय? होय बाबाची आहे.
तू जाऊचा करून.
बारीक दोंडो. उठा उठा.
मारतो तो बघ काका बघता तो बघ तो बघ काका.
बघितलं तसं मारीत.
नको थांबा.
पडतो पण पडलो पुढे ना नुसतो.
उठला या बघ, घे घे घे.
कशा आहे घ्यावा.
होय घ्यावा.
बसू.
पिशी घे. या पिशीवर फोड.
होय घ्यावा, होय, होय. गाडी
जागा हाव.
चला.
काय नाही सांगत मी त्यांका.
चल, बस झालं, ये. हे काय उचलून घ्या. ओ उचलून घ्या.
बाजू घे का बाजू घे.
उचलून ते बाबा घेतो ते फिरवतो फिरवतो काठी जात डोळ्यात.
शबाय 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 शबाय
खायला बघतोय लावतात कपाळात ते.
पांड्याक शिरवून दिलं.
होय भाऊ.
तर चला मित्रांनो, आता आपली होळी उजवून झाली आणि मस्त की आजच्या दिवसाचो कार्यक्रम पार पडलो. आणि आता हे सात दिवस, आता मगाशी जशी आपण होळी कराड वगैरे घालून आग करून जशी उ उजवली ना आपण, तशीच सात दिवस आपलो ह्यो कार्यक्रम रोज संध्याकाळी चालू असतो. तर आणि आता जर खेळ वगैरे इले काय तुमका दाखवूक गावत असत तर मी या सात दिवसात नक्की दाखवतलो आहे. आणि त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून ते व्हिडिओ मग तुमका सगळ्यात आधी बघूक भेटतील. आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करू विसरा नको, कमेंट नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.